दिघे साहेब या सर्वांना अभिवादन करून आज पुणे जिल्ह्यातील भोर तालुका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक, त्याचप्रमाणे पदाधिकारी नियुक्तीपत्र वाटप असा संयुक्तिक कार्यक्रम या सभागृहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनचे प्रमुख, पॅरेंट्स असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, विधानसभा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे युवा सेना, सगळेच पदाधिकारी, नावाचा उल्लेख करून आपला वेळ जास्त वेळ आपला घेऊ इच्छित नाही. उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मित्र, बंधू भगिनी, सर्वप्रथम भोर तालुका शिवसेना पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करू इच्छितो, आभारही मानतो की आपण कमी वेळामध्ये एक अतिशय उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रम, बैठकीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. परवाच मला दशरथ जाधवांनी फोन केला आणि सांगितलं की आपल्याला पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करायच्या आहेत. खरं म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून सर्वच तालुका प्रमुखांच्या पाठीमागं लागून ह्या नियुक्ती करण्याची भूमिका पक्ष नेतृत्वाने या निमित्ताने घेतली. आणि पुणे जिल्ह्याच्या आपल्या वेल्हा असेल, मुळशी असेल, भोर असेल किंवा या परिसरातील खडकवासल्याचा काही भाग असेल, पुरंदर असेल, सगळेच तालुक्यामध्ये नियुक्त्या करत आहेत. आणि ह्या नियुक्त्या करत असताना निश्चितपणानं पदाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या अनेक दिवसापासून आपण वेगवेगळ्या व्यासपीठावर भाषण करत असताना आपण पक्षाचे पदाधिकारी आहोत याचा पुरावा सुद्धा आपल्याकडे पाहिजे. त्याचं कारण प्राथमिक सदस्य जर तुम्ही नसाल आणि कुठं जाऊन म्हणत असाल मी शिवसैनिक आहे, तर त्याचा पुरावा आपल्या सेना भवनला मुंबई या ठिकाणी पाहिजे. म्हणून मी तालुका प्रमुखांनाही सांगतो की आपण इथं कोणाला अजूनही फॉर्म नसेल मिळले तर तुमच्याकडे फॉर्म दिलेले आहेत मी, ते सगळ्यांना फॉर्म दे, एकाही कार्यकर्त्याची तक्रार येता कामा नये. कारण काय होतं, कधी कधी चुका खालच्या पातळीवर घडतात आणि त्याचं खापर आमच्यावर फुटतं. आणि म्हणून तुम्ही काय करा, सगळ्या तालुक्यातील सगळ्या पदाधिकाऱ्यांना ज्याला इच्छुक आहे त्यांनी कमीत कमी 500 सदस्य नोंदवण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि ज्याला खरंच तीव्र जिल्हा परिषदला लढायचे त्यांनी 1000 फॉर्म निवड हे केले पाहिजे. आपण जर सदस्य नोंदवले तर तेच सदस्य भविष्यामध्ये आपल्याला मतदान करतात, आपल्या पक्षाचा विचारधारा स्वीकारतात, आपल्या पक्षाची सदस्यत्व घेतल्यानंतर त्यांनाही वाटतं की मी शिवसेनेचा आहे. एखाद्या गावात गेले समजा कुठल्या गावात, तर तिथं पदाधिकाऱ्याचे फॉर्म भरले तर त्या पदाधिकाऱ्याला वाटतं की आपण शिवसेनेचा पदाधिकारी. म्हणून त्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचं सदस्य नोंदणी, आणि एखाद्याही सदस्य नोंदणीची जर दिरंगाई झाली तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जबाबदार धरू नका. आणि शेवटी हे सगळं आम्ही काय प्रमुख नाही, आम्ही फक्त मध्यस्थी आहे. पक्ष संघटनेचे आदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्हा प्रमुखाचं असतं. कुठं काय मीटिंग असेल, कुठं काय असेल, प्रोटोकॉल असेल, काय असेल, हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारखं एक मध्यस्थी म्हणून करतोय. हे झालं सदस्य नोंदणीचं. त्याच्यानंतर प्राथमिक सभासद सुद्धा फॉर्म तुमच्याकडे दिले, क्रियाशील सभासदचे फॉर्म सुद्धा तुमच्याकडे दिले. हे प्रत्येक कार्यकर्त्यांना आपण तालुक्याची जी मीटिंग असते मासिक, मला वाटतं आता वेल्हेलाही प्रथा पाडली, अंकुशराव तुमचं अभिनंदन. आणि आमच्या मुळशीलाही प्रथा पडली, महिन्याच्या पहिल्या मंगळवारी तालुक्याची बैठक असते. त्या बैठकीमध्ये विचारांचं देवाणघेवाण केलं जातं. मला काय वाटतं, तुला काय वाटतं, ह्याला काय वाटतं, याची देवाणघेवाण विचारांची केली जाते आणि त्याच्यामधून पदाधिकाऱ्याची एक वैचारिक बैठक निर्माण होत असते. आणि म्हणून अंकुशराव तुम्ही केलं त्याच धर्तीवर मुळशी तालुक्यात पूर्वीपासूनच चालू आहे. आता तुम्ही सुद्धा दशरथराव तालुक्याची एक मासिक बैठक कुठल्या तरी तालुक्याच्या ठिकाणी घ्या, तिथे सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवा, सदस्य असतील नसतील त्यांना सदस्य करून घ्या आणि त्यांच्या विचारांची देवाणघेवाण, त्यांचं म्हणणे काय ते ऐकून घेण्याची भूमिका ते आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळे तालुका प्रमुखांनी या निमित्ताने केलं पाहिजे. निवडणुका येतात, निवडणुका आल्याच्या नंतर कार्यकर्त्यांची गर्दी होत असते, परंतु खऱ्या अर्थानं संघटनेचं जिवंतपण ठेवण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून करताय. संघटनेचं जाळं हे आडवं आणि उभ्या पद्धतीने जर आपण विणलं तर नुसती एक निवडणूक नाही तर भविष्यात येणाऱ्या सगळ्या निवडणुकांना आपल्याला पक्षाला कुठे कमीपणा होणार नाही अशा प्रकारची भूमिका आपल्याला घेता येईल. आणि म्हणून सदस्य नोंदणीची जबाबदारीचं काम हे आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो. कारण आम्ही ज्यावेळेस जिल्हा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी जातो त्यावेळेस आम्हालाही विचारणा केली जाते की इथं किती सदस्य नोंदवले, इथं किती नोंदवले, आम्हालाही तिथं उत्तर देता देता नाकी नऊ येते. आम्ही वेळोवेळी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही सदस्य नोंदणी करा, प्राथमिक क्रियाशील सभासद नोंदवा. पण त्याच्यामध्ये आता बऱ्यापैकी आपलं काम बऱ्यापैकी होत चालले आणि या 8-10 दिवसाच्या आतमध्ये आपण ते सदस्य नोंदणीचे फॉर्म जिल्हा यंत्रणेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं. ज्यांना कोणाला इच्छुक व्हायचे त्यांनी सुद्धा 500-500 1000-1000 फॉर्म त्याच्यामधून जर समजा तालुका प्रमुखाने दिले नाही किंवा काही कारणास्तव कम्युनिकेशन होत नसेल किंवा एखादा त्या टोकाला ह्या टोकाला काही राहत असेल तर जिल्हा कमिटीकडनं ते फॉर्म तुम्हाला मिळले जातील. तर शक्यतो काही तेवढी वेळ पण येणार नाही. तालुका प्रमुख हे सगळ्यांना बरोबर घेऊन काम करतायत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जे काही फॉर्म आहेत ते सगळ्यांनी घ्या आणि ते नोंदवण्याचं काम आपण करा. हे या निमित्तानं सांगतो. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला ज्यावेळेस आपण सामोरे जातो त्यावेळेस मगाशी कुणीतरी उल्लेख केला गटबाजी वगैरे, पक्षात आपल्या गटबाजी नसती, आपल्या पक्षात कधीच गटबाजी नसती. पक्ष संघटनेचा आदेश जो कार्यकर्ता पाळतो ना तो खरा शिवसैनिक या विचाराचा मी आहे. जो पक्ष संघटनेचे आदेश पाळतो तो खरा शिवसैनिक. वेळ आल्यावर फक्त शिवसेनेचा झेंडा काढायचा आणि जय भवानी जय शिवाजी करायचं. आणि 12 महिने इकडे कार्यकर्ता ज्यावेळेस राब राब राबतो आणि त्याला ज्यावेळेस आपण अपमानाची वागणूक देतो त्यावेळेस त्याची मनस्थिती काय असते आम्ही जवळून पाहिलेला कार्यकर्ता आहे. म्हणून आपणाला भविष्यामध्ये पुढे जायचंय. युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती झाल्यात, पॅरेंट्स बॉडी असेल किंवा भविष्यातले तुम्ही कार्यकर्ते आहात, जसं मगाशी कुणीतरी उल्लेख केला तुमच्यामधूनच भविष्यातली जिल्हा परिषद, पंचायत समिती आगामी नेतृत्व घडणारं सगळी युवा सेना ही खरं म्हणजे कार्यकर्त्यांची खाणी. युवा सेनेमधूनच खरा कार्यकर्ता निर्माण होत असतो. युवा सेना किंवा गावोगावी संघटनेची बांधणी जर आपण केली तर निश्चितपणाने संघटनेला ते पोषण किंवा संघटनेला खत पाणी घातल्यासारखं होईल. निवडणुका येतात जातात, परंतु खऱ्या अर्थानं काम करत असताना आपण मगाशी उल्लेख केला महायुतीमध्ये काम करतोय. आपण इथले आमदार महायुतीचे निवडून आणलेत, परंतु साहेबांचा एक आदेश आहे, परवाच आम्हाला जिल्हा प्रमुख साहेब, आपले प्रवक्ते काय ते आपली पक्षाची भूमिका मांडतील. कार्यकर्त्यांनी आपल्या सहकारी पक्षावर कुठल्याही प्रकारची टीका करण्याची भूमिका इथून पुढे घ्यायची नाही, असे शिंदे साहेबांचे आदेश. त्यांना बोलू दे काय बोलायचे ते, परंतु ज्यावेळेस आपले प्रवक्ते, आपले पक्ष नेतृत्व ज्यावेळेस निर्णय घेईल त्याला आपण सगळी मंडळी बांधील आहोत. आणि म्हणून वर महायुती म्हणून लढायचं का प्रत्येकाने वेगळं लढायचं, शेवटी पक्ष आदेश ज्यावेळेस घेईल त्यावेळेस आपण ते पाहू. परंतु आता तरी आपल्याला पंचायत समिती, जिल्हा परिषदला सगळ्याच्या सगळ्या जागांच्यावर आपले उमेदवार आता शोधले पाहिजेत. मग राखीव जागा मला वाटतं उद्याच आरक्षण आहे, उद्याच कळेल आपल्याला कुठल्या वार्डात कुणाला लढवायचे ते. तर उद्या त्या पद्धतीने आपण आरक्षणाची गणित किंवा कुठल्या वार्डात ओपन, सर्वसाधारण, महिला, पुरुष काय येईल किंवा राखीव जागा येईल याची सुद्धा चाचपणी या निमित्तानं करणार आहे. पोर शहराच्या सुद्धा तुम्हाला वाटतं सगळ्या झाले 17 होते, आता 20 झाले का वार्ड? 20च्या 20 वार्डामध्ये आपल्याला पदाधिकारी त्या ठिकाणी नियुक्त करायचे. परंतु शक्यतो माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटते, देशामध्ये काम करत असताना नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस देशात ते मोठे असतील, पण महाराष्ट्रात आपण शिवसेना म्हणून मोठ्या भावाची भूमिका बजावण्याचं काम आपल्याला भविष्यात करणार आहे. म्हणजे मी एक फार जबाबदारी बोलतोय जिल्हा प्रमुख म्हणून. आपण नॅचरल अलायन्स आहे आपली भाजप सेनेबरोबर, त्याच्यामुळे कोण इकडं आला आणि कोण तिकडं गेला आणि काय केलं तर शेवटी पक्ष नेतृत्वाने सांगितलं ना की राष्ट्रवादी जर म्हणले आम्हाला वेगळेच लढायचं तर आपल्याला भाजप बरोबर, भाजप म्हणले आम्हाला वेगळं लढायचं तर आमचं आमचं स्वतंत्र आम्ही, परंतु सगळे हे निर्णय घेण्याचे अधिकार माननीय शिंदे साहेबांना ते आवर्जून तुम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं सांगतोय. त्यामुळे आपलं वक्तव्य आणि पक्ष संघटना अडचणीत येईल किंवा इथल्या लोकांची मनं दुखवतील अशा प्रकारची वक्तव्य कृपा करून कार्यकर्त्यांनी टाळावीत. भविष्यामध्ये काम करत असताना आपण आपल्या गावात, आपल्या गटात, गणात पक्ष संघटनेची बांधणी करून त्या ठिकाणी आपण कसा विजय होईल, कसा विजय संपादन करून आणेल याचीच आपण सगळ्यांनी चाचपणी केली पाहिजे. शक्यतो दशरथ भाऊ, या निवडणुका काही काही वार्डात जाती गोत, नातं गोत याच्यावर सुद्धा असतात बऱ्यापैकी, पण संघटनेचा बॅकअप जर त्या कार्यकर्त्याच्या मागे असेल ना तो तर 100% विजय झाल्याशिवाय राहणार नाही. जसं ताईंनी सांगितलं, माझ्यासारखा कार्यकर्ता दिसतोय तुम्हाला, पण आम्ही प्रतिकूल परिस्थितीत लढलेलो आहे. आमच्याबद्दल तुमच्याकडे काही व्याख्या करत असतील लोक, पण आम्ही न्याय द्यायचं काम किंवा कार्यकर्त्याशी प्रामाणिक भूमिका घेऊन काम करत आलेला मी कार्यकर्ता आहे. वेगवेगळ्या पंचायत समितीच्या वार्डात मी निवडून आलोय. माझं गाव तर जिल्हा परिषदला वगळलं मला पाडण्यासाठी, परंतु आम्ही गप्प बसतो, चला शांत राहणं आणि पेशन्स ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर किती अन्याय झालाय पण आम्ही कधी बोलून दाखवत नाही. शेवटी काम करत राहा, परमेश्वर एक ना एक दिवस कधीतरी न्याय देतो त्या कार्यकर्त्याला. म्हणून आपण आता पक्ष संघटनेत गटबाजी तर मला वाटत नाही म्हणून कुठे, कारण कोण कडल्या कार्यकर्त्यांनी मला असं कधी म्हटलेलं नाही. किंवा तालुका प्रमुख, प्रत्येक तालुका प्रमुखांना आमचा आदेश असतात की सगळ्यांना तुम्ही बोलवा. आता अंकुशराव असतील, तुम्ही तुमच्या वेल्ह्यामध्ये असं कधी आमच्याकडनं आलं का वक्तव्य की ह्याला नका बोलून त्याला नका बोलून गाटाबाजी करा? उलट शासकीय कमिट्या कुठं तुम्हाला निवडून तुमच्या द्यायच्या तर तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या. शासकीय तालुक्याच्या कमिट्या किंवा SEO असेल, सगळ्यांची पदाधिकाऱ्यांची नावं तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा. प्रत्येकाला शेवटी हे काय कोणाच्या घरचं नसते, संघटनेचे. संघटना म्हणजे काही एक व्यक्ती नसतो किंवा वैयक्तिक वाद असेल तर तो वाद तुमचा तुमचा, संघटनेचा काय तुमच्या वादाशी संबंध येतोय. म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका ही माननीय शिंदे साहेबांची आहे. शिंदे साहेबांच्या बाबतीत ताईंनी उल्लेख केला, एक अतिशय प्रामाणिक आणि तळमळीचा कार्यकर्ता म्हणून अनाथांचा नाथ एकनाथ त्यांचा उल्लेख केला जातो. ते संपूर्ण राज्याला परिचित असलेले एक व्यक्तिमत्व, भविष्याचा वेध घेत असताना लाडकी बहीण योजना 1 लाख, मला वाटतं आपल्या वराडात आपणच 1 लाख फॉर्म भरले होते, 1 लाख महिलांना पेन्शन चालू झाली. कितीतरी योजना, मग इथं डीपीडीसीचा फंड किती असेल प्रत्येकाला दिलाय डीपीडीसीचा फंड. आपण 25-15ची योजना असतील. आता परवाच भरत शेठ गोगावलेंनी आम्हाला जवळजवळ 2 कोटी 40 लाख रुपयाचा रोजगार हमीची कामं मुळशी तालुक्याला दिली. म्हणजे आपण पक्ष नेतृत्व नाराज न होता आपण काय करतो हे सुद्धा आपण दाखवलं पाहिजे. तसे दोन्ही तालुका प्रमुख आणि इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, 25-15ची सुद्धा 1-1 कोटीची कामं, भोरची 1 कोटीची कामं घ्या, वेल्हेची 1 कोटीची कामं घ्या, 2 कोटीची कामाची यादी माझ्याकडे द्या, मी ते मंजूर करण्याची भूमिका माननीय भरत शेठ गोगावले यांच्याकडनं घेईन आणि ते गाव गाव पातळीवर काम जाईल एवढीच भूमिका घेतो. ग्रामविकासचे सुद्धा योगेश कदमांकडे खाते, जरी जयकुमार गोरे जरी त्यांचे पालकमंत्री किंवा ते ग्रामविकासचे मंत्री जरी असले तर 25% अधिकारी आपल्या पक्षाकडे. ग्रामविकासचे सुद्धा कामं त्याच्यामध्ये सभा मंडप घ्या गावोगावी, पण फार जवळजवळ किंवा एका एका गावात सगळीच सारखीच कामं घेण्याचं काय भूमिका घेऊ नका. तुम्ही काय तुमचे गावचे प्रतिनिधी आहात, तुम्ही तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून तिथं संघटनेचं काम करत असता, म्हणून तुमचं लक्ष हे सगळ्यांच्यावर असलं पाहिजे. प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या गावागावात तुमचं लक्ष असलं पाहिजे, जेणेकरून तिथं संघटना कशी वाढेल, तळागाळातला कार्यकर्ता कसा उभा राहील ही भूमिका घेऊन पदाधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. आणि मगाशी कोणीतरी उल्लेख केला, माझ्या तर कार्यकर्ता कोण जवळचं आणि कोण लांबचं नाही भाऊ बरं का. बऱ्याच वेळा लोकांचे गैरसमज होतात, उलट आमच्यावर अन्याय करतात. परवाच रमेश बापू गोंडेंचा मला फोन आला, म्हणजे तुम्ही तालुका जिल्हा प्रमुख आहे, तुमच्या ह्याच्यात आमचा जिल्हा प्रमुख म्हणलं चला, माझं मन मोठे, म्हणलं बापू तुम्ही जा. कार्यकर्त्यांचा उद्देश काय असतो याच्या मागचं मला काही कळलं नाही. बऱ्याच वेळा व्हॉट्सअप ग्रुप आहे तुमचा एक कुठला तरी, आमच्यावर करा टीका, आम्ही कसली टीका सहन करायला तयार आहे, परंतु शिंदे साहेबांच्या बाबतीत जर कोणी बोललं, टीका केली तर ती शिवसेनेमध्ये खपवून घेतली जाणार नाही, याची नोंद कार्यकर्त्यांनी या निमित्ताने घेतली पाहिजे. कारण शिंदे साहेबांच्या कमेंट त्याचे सुद्धा त्या ग्रुपच्या झेरॉक्स सगळ्या साहेबांकडे आहेत.
तक्रार करायची तर आपण काय करतो ते पहिलं करा. आम्ही हे करतोय आणि तो कमी पडतोय, ही तक्रार असली पाहिजे तुमची. तो वाईट आणि हा चांगला असं म्हणून कुणी मोठं होत नाही. किंवा दुसऱ्याच्या पुढं जर आपण उभं राहिलं तर त्याची रेषा एक त्याच्यावरची रेषा काढा, कामातून मोठा माणूस होऊ शकतो कुठलाही कार्यकर्ता. आपण कार्यकर्ते तळागाळातले, आपल्याला चांगलं माहिती आहे कुठं काय होत असतं, काय कोणाचा संघर्ष काय नसतं. परंतु जो कार्यकर्ता काम करतो ना त्यालाच लोक नाव ठेवतात. आणि म्हणून काम करण्याची भूमिका आपण घ्या. तुम्हाला ज्याला नावं ठेवलं जातं त्याने समजायचं मी कार्यकर्ता मोठा झालो. इथं पण तुम्ही ही भूमिका घेऊन चला बरं का. नवीन तुमच्या नियुक्ती झाल्यात, आता तुमच्या नियुक्ती झाल्यात तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात करते, तुम्ही समजायचं तुम्ही मोठे झाला, तुम्ही मोठे झाला समजायचं. आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून काम करत असताना कामातून मोठे व्हा. आपण सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका या निमित्तानं करणार आहोत. संघटना काही व्यक्तिगत कोणाची नसती. संघटनेत विचारांची देवाणघेवाण, सारासार विचार करून आपल्या संघटनेचं नाव कसं कमी होणार नाही किंवा NCP असेल, BJP असेल यांच्याबरोबर आपला कसा मान सन्मान राहील ही भूमिका आपल्या पक्षाला घ्यावी लागणार आहे. ती भविष्यामध्ये निश्चितपणाने घेतली जाईल. एवढंच या निमित्तानं जिल्हा प्रमुख या नात्याने तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. भविष्यामध्ये आपल्याला आता गट वाईज गण वाईज मेळावे घ्यायचे आणि जे इच्छुक आहे त्यांनी सुद्धा दाखवलं पाहिजे जरा काहीतरी कार्यक्रम घेऊन. नुसता इच्छुक आमच्या पुढे आणि इच्छुक रंग वार्डात काही संबंध नाही तुमचा, असं नाही झालं पाहिजे. ज्याला इच्छुक म्हणून निवडणूक लढायची त्याने आपापल्या गणात गटात काम करून तिथं आपण कसं लोकांच्या पुढं आलो पाहिजे, फोकसमध्ये आलं पाहिजे ही भूमिका घेऊन जर काम केलं तर त्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ताकद दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. शेवटी साहेब ठरवतील, आम्ही फक्त मध्यस्थीचं काम करतोय. आणि कोणी काही गैरसमज करून घेऊ नका की आमच्याकडे तिकीट येतं, त्यांच्या पण टीमा फिरतात खाली, त्याच्यामुळे गैरसमज काय करून घेऊ नका. ज्याला काम करायचंय, ज्याला पुढे जायचंय त्यांनी 100% काम आणि कामच केलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. परत एकदा आपल्या संघटनेची ज्यावेळी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आपण करणार आहात त्याच्यानंतर दशरथ तालुक्याच्या मिटिंगचा एक तारीख जाहीर करा. तुम्ही केलेली आहे जाहीर. पहिला शुक्रवार तुमचा वेल्ह्याचा, महिन्याचा पहिला शुक्रवार. कसल्याही परिस्थितीत कार्यकर्ता आला अगर न आला तर तुमची मिटिंग झालीच पाहिजे. मुळशी सुद्धा महिन्याच्या पहिल्या मंगळवारी, तसं तुमचा एक वार इथं जाहीर करा, मग त्या वारी तुमची मिटिंग झालीच पाहिजे. म्हणजे कोणी म्हणायला नको मला नाही बोलावलं, ह्या नाही बोलावलं, हे काही घरचं लग्न नसतं. ज्यावेळेस आपल्याला ग्रुपवर एखादी माहिती मिळते त्यावेळेस खराच तळमळीचा कार्यकर्ता तिथं उपस्थित राहतो आणि मान सन्मान किंवा मीपणा सोडून जर दिला तर नक्की तुम्हाला लोक चांगली दिसतील पुढची. आपण कुठल्या अँगलमध्ये त्या माणसाकडे बघतो त्याच्यावर आपलं सगळं अवलंबून असतं. मी जर एखाद्या कार्यकर्त्याकडे चांगल्या नजरेने जर बघितलं मला तो कार्यकर्ता पण चांगला दिसतो, पण तुम्ही जर दूषित नजरेने त्याच्याकडे जर बघितलं तुम्हाला तो तसाच दिसणार आणि तुमचाही उपयोग नाही आणि त्याचाही काही उपयोग नाही, सगळ्यांचंच नुकसान होणार आहे. त्याच्याकरता आपण सगळी एकत्रित येऊन चांगल्या पद्धतीची संघटना उभी करू आणि या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये भोर तालुक्याच्या पंचायत समितीवर आपला भगवा फडकवण्याचं काम आपले सगळे पदाधिकारी शर्तीचा प्रयत्न करून इथं भगवा फडकवतील अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून मी माझे शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.